पंढरपूर तालुक्यातील एका तथाकथित कामगार नेता किरण पुरुषोत्तम घोडके आला दहा लाख रुपयांची खंडणी घेताना रंगेहात पोलिसांनी ताब्यात घेतले आहे गुरसाळे येथील श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची बदनामी थांबवण्यासाठी एक कोटी रुपयांची खंडणी मागितली होती त्यातील दहा लाख रुपयांचा पहिला हप्ता घेताना किरण घोडके याला पंढरपूर कॉलेज चौकातील एका हॉटेलमध्ये पकडले पंढरपूर शहर पोलिसांनी किरण घोडके घेतले आहे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि पूर्ण या नाही आलं मी जर माझ्या सेपरेट काम करत राहिलो तुमचा प्रचार नाही केला तर तुमचा तुमच्या तुम विरोधात करणार नाही प्रचार करेन तिकडं पण तुमच्या विरोधात एक शब्द निघणार नाही आणि अजित पाटील किंवा कारखाना आला हा विषय नाही शब्द निघाले जातो माझ्या अपेक्षा वन सी आर चे धनंजय पाटील सरकारी साखर कारखान्याच्या बाबत कुठलेही असतात करणार नाही असं बोलल्यानंतर त्यांनी आमदार अभिजित पाटील यांच्याकडं म्हणजे मी त्यांच्या वतीनं त्याच्याकडं बोलणी करण्यासाठी बसलो होतो तर त्याच्याकडून एक कोटी रुपये मला द्या मी कोणतीही बदनामी किंवा आमदार अभिजित आबा पाटील यांच्याबद्दल राजकीय या सुडी सुडीबुद्धीनं कुठेही बोलणार नाही असं बोलल्यानंतर त्या बोलणीनंतर दहा जुलै रोजी दहा लाख रुपये देण्याचं या ठिकाणी पहिलं टोकन म्हणून ठरलं होतं दहा लाख रुपये आज देताना ही सर्व बाब आम्ही आमदार अभिजित आबा पाटील यांच्या कानावर घातल्यानंतर शेतकऱ्याची अर्थवाहिनी असलेला पंढरपूर तालुक्याचं अर्थवाहिनी म्हणून ज्याच्याकडे बघितलं जातं त्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याकडं कुणी वाकड्या नजरेनं बघितलं कारण की ती शेतकऱ्याची संस्था आहे शेतकऱ्याच्या हितासाठी चालवणारा चेअरमन त्यासाठी शेतकरी निवडला आहे आणि त्याला जर बदनाम करण्याचं कोण काम करत असेल तर आम्ही कदाबी शांत बसणार नाही या मागं किरणराज घोटे यांनी एक कोटी रुपये मागितले की कारखान्याला बदनाम थांबवतो आम्हाला एक कोटी रुपये द्या असं बोलल्यानंतर आज दहा जुलै रोजी आम्ही राजेश हटेल येथे दहा लाख रुपये घेऊन गेलो असता सर्व ही बाब आम्ही पोलीस स्टेशनला कळवली त्याच्या संदर्भाचे सर्व रेकॉर्ड्स त्यांना दहा लाख रुपये मागणी केलेले रेकॉर्डिंग त्यानंतर पैसे घेऊन जाताना त्याचा व्हिडिओ फुटेज आम्ही सर्व दा या ठिकाणी आज पोलीस स्टेशनला दिला आहे आणि त्याच्यावर आज खडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे की त्याची एफ आय आर कॉफी देखील आप मी आपल्याला देतो या ठिकाणी मला एवढंच सांगायचं आहे की कुठंतरीही नेता बनण्याच्या नादामध्ये एखाद्या संस्थेला बदनाम करणं एक चुकीचं आहे आणि ही शेतकऱ्याची संस्था असून शेतकऱ्यांच्या हितासाठी सर्व संचालक मंडळ या ठिकाणी काम करते त्याला कुणीही बदनाम करण्याचं या यामध्ये मध्यंतरी पुण्या त्यांनी माजी कामगारांना देखील फूस घालून तसेच ठेकेदारांना फूस घालून भडकवण्याचं आणि त्यांच्या द्वेष निर्माण करण्याचं काम, थे काम। या किरण घोडके यांनी केलं होतं याबाबत सर्व सूचना आम्ही या ठिकाणी पोलिटेशनला आमच्याकडे जी जी काय माहिती उपलब्ध आहे ती आम्ही दिलेली आहे यामध्ये किरणराज घोडके हे विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये आमच्यासोबत होते परंतु त्यांच्या राजकीय अपेक्षा वाढत होत्या आणि त्या राजकीय अपेक्षामध्ये त्यांनी स्वतःला एक नेता समजून जे चळवळ उभा केली होती ती खोटी चळवळ होती आणि ह्याचा आज आम्ही फाडलेला आहे कारण की विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या संस्थापक अध्यक्ष अध्यक्षांनी आपल्या जीवाचं रान करून बोरसाळेच्या मालरानावर एक संस्था संजीवनी उभा केली त्या स्वर्गीय अवधुंबरण पाटील यांचं नाव वापरून त्याला कसलाही अधिकार नाही कारण की औदुंबरांण्णांचे विचार हे खरं तर आमदार अभिजाबा पाटील हे विचार घेऊन पुढे जात आहे आज सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रत्येक साखर कारखानगिरीमध्ये आमदार अभिजाबांचं नाव घेतलं जातं कारण की प्रत्येक काटकसरपणा आणि आमदार अभिजित आबांचं आणि सर्व संचालक मंडळांचं जे नियोजन आहे त्या नियोजनावर सर्व सभासद कामगार खुश आहेत परंतु अशा काहीतरी बोगस लोकांकडून पैशाची खंडीची मागणी या ठिकाणी करून कुठंतरी लोकनेता बनण्याचं जे काम चालू आहे त्याचा आज आम्ही बुडका फाडलेला आहे त्याचा समाजदेखील विचार करत कारण की किरण गोडके हा पूर्ण म्हणजे त्याचं घर उद्ध्वस्त झालं होतं परंतु त्याला आमदार अभिजित आबांनी पंधरा वीस लाख रुपयाचं कर्ज देऊन त्याला त्याचं घर उभं केलं आणि त्याची जो सुद्धा त्यानं जाणीव ठेवली नाही त्या बँकेचे सुद्धा हप्ते ह्याने भरले नाहीत आणि बँकेचे हप्ते भरले नस नसताना ज्या बँकेतून हप्ते घेतले त्या बँकेवाल्याला आरे तुरेची भाषा वापरून त्याला कुठंतरी उभा करण्याचं काम आमदार अभिजित आबांनी केलं परंतु त्यालासुद्धा त्यानं जागला नाही परंतु ह्या असल्या बोगसगिरीला आज आम्ही त्याचा फाश केलेला आहे आज ज्या शेतकऱ्याचा कळवळा त्याला वाटतो आहे तो अजिबात कळवळा नाही कोणाचा देखील कळवळा नाही तो फक्त आणि पैशा फक्त पैशाला हपापलेला माणूस आहे आणि तो फक्त आणि फक्त पैशासाठीच करतो आहे ह्याचा आज गुन्हा नोंद झालेला आहे आणि त्याचं पूर्ण सी सी टी व्ही त्याचं रेकॉर्ड हे आज आम्ही सर्व पोलिस स्टेशनला दिलेलं आहे